उमरखेड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आपल्याकडे त्याची घोषणा झालेली आहे आणि दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत आपल्याकडे नॉमिनेशनची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर अठरा तारखेला छाननीची प्रक्रिया नगर परिषदच्याच या कार्यालयात होणार आहे आणि सव्वीस तारखेला चिन्हाचं वाटप आणि अंतिम उमेदवार जे की व्हॅलिडली वैध असणार आहेत उमेदवार त्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर सत्तावीस तारखेला सीलिंगचे प्रक्रिया पूर्ण होऊन सर्व मशीन्स तयार आपण करणार आहोत आणि दोन तारखेला आपल्याकडे मतदानाचा जो दिवस आहे त्या दिवशी मतदान होणार आहे आणि तीन तारखेला काउंटिंग मतमोजणी ही नगर परिषदच्या मंगल कार्यालयामध्ये होणार आहे. आपल्याकडे नगर परिषद उमरखेडसाठी चौवेचाळीस बूथ्स आपण तयार केलेले आहेत, जिथं सर्व सुविधा, पिण्याचे पाणी असेल, रॅम्प असेल, लाईट्स असतील, फॅन्स असतील, चेअर्स, टेबल्स आणि ज्या भौतिक सुविधा मतदारांना लागतील उन्हापासूनच्या संरक्षण त्या सगळ्या उपलब्ध करून आपण त्यांना देणार आहोत. आपल्याकडे शहरी भाग जो आहे तिथे चाळीस हजार सातशे साठ एवढे वोटर्स आहेत. त्यामध्ये पुरुष वीस हजार पाचशे सत्तर जवळपास पाचशे साठ पुरुष आहेत आणि स्त्रिया वीस हजार एकशे दहा एवढे स्त्री मतदार आहेत आपल्याकडे. आज रोजी जेव्हापासून इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे तेव्हा निवडणूक आचारसंहिता लागू झालेली आहे आणि त्याची अंमलबजावणी करिता वेगवेगळे पथक आपण स्थापन केलेले आहे. चार मुख्य रस्त्याला आपल्याकडे चार एस एस टीचे पथक आपण स्थापन केलेत, दोन फ्लाइंग स्क्वॉड्स आहेत, दोन व्ही एस टीच्या टीम्स आहेत, एक व्ही व्ही टी टीम आहे, खर्च पथक आपण स्थापन केलेलं आहे आणि आचारसंहितेचं जिथं उल्लंघन होईल ते पाहण्यासाठी एम सी सीचं एक पथक आपण स्थापन केलेलं आहे. तर निवडणुका फेअर आणि सर्वांना इक्वल ऑपॉर्च्युनिटी मिळेल याच पद्धतीनं आपण राबवणार आहोत. कुठेही आचारसंहितेचा भंग होत असेल तर कडक कारवाई करण्याचे निर्देश निवडणूक आयोगानं आपल्याला दिलेले आहेत आणि त्याची कडक अंमलबजावणी आपण करणार आहोत. कुठेही नागरिकांना असं दिसून येत असेल की आचारसंहितेचा भंग होतोय तर आमच्या नोडल डेप्युटी डी ओ जे चव्हाण आहेत त्यांच्याकडे तुम्ही तशी तक्रार करू शकता किंवा माझ्याकडे करू शकता, आम्ही कारवाई करू. तुमच्या माध्यमातून एक आव्हान असं आहे की आपल्याकडे जेवढे काही वोटर्स आहेत चाळीस हजार सातशे साठ त्या सर्वांनी दोन तारखेला मतदानाला पुढे येणं गरजेचं आहे. तुम्ही पुढे या, त्या दिवशी शंभर टक्के मतदान होईल या दृष्टिकोनातून सर्वांनी आपल्या सर आजूबाजूच्या लोकांना प्रोत्साहित करा आणि जास्तीत जास्त मतदान होईल, पार्टिसिपेशन होईल आणि लोकशाही अधिक मजबूत होईल या दृष्टिकोनातून तुम्हा आम्हाला काम करायचे, हीच ती संधी आहे. तर ती या संधीचा योग्य उपयोग सर्वांनी घ्यावा हे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.